का बाप पहिले आला? बाप. बाप कोण आहे? परमेश्वर. आणि पुत्र कोण आहे? येशू. म्हणून येशू स्वतःला देव म्हणत नाही. वचन वाचू आपण, योहान कृत वर्तमान, योहान कृत वर्तमान वचन चौ अध्याय चौदा आणि वचन सहा पासून मराठीत कोणीतरी वाचा. योहान याचा चौदावा अध्याय वचन सहा पासून पुढे.
येशूने त्याला म्हटले,
कान देऊन ऐका. येशूने त्याला म्हटले, मार्ग, सत्य व जीवन हा मीच आहे.
मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आले वाचून
येशू काय म्हणतो? माझ्याद्वारे आल्या वाचून स्वर्गीय पित्याकडे, परमेश्वराकडे कोणालाच येता येणार नाही.
पित्याकडे कोणी येत.
येशू म्हणतो मी पिता नाही, पण माझ्याकडून तुम्हाला यावं लागेल, तर तुम्ही कुठे जाल? स्वर्गामध्ये. हालेलुया. कोणाजवळ जाल? देवाजवळ. आमेन. येशू म्हणतो मी मार्ग आहे. बोला मी काय आहे? मार्ग कशाला म्हणतो आपण? पिंपळनेर पासून खांडापाडा ना इथपर्यंत येण्यासाठी मी कशावरून आलो? मार्गावरून. बोला कशावरून आलो? मार्ग नसता तर मी येऊ शकलो असतो का? मार्ग होता म्हणून मी इथपर्यंत आलो. हालेलुया. येशू आहे म्हणून तुम्ही देवापर्यंत जाऊ शकतात. येशू जर नाही तर तुम्ही देवापर्यंत जाऊ शकत नाही. येशूला जगात परमेश्वराने यासाठी पाठवलं की तुम्ही त्याला ओळखावं, त्याला बघावं, त्याच्या मागे चालावं आणि कुठपर्यंत पोहोचावं? देवाजवळ. बोला कुठपर्यंत पोहोचावं? म्हणून येशू म्हणतो मी मार्ग, सत्य व जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्या वाचून पित्यापर्यंत कोणाला जाता येणार नाही. येशू स्वतःला देव नाही म्हणत, तो देवाचा पुत्र आहे. हालेलुया. मग पहिला कोण आहे? देव. बोला कोण आहे? मग त्याला नाव ठेवणारं कोणी होतं का? येशूचं नाव कोणी ठेवलं? देवाने. बोला कोणी ठेवलं? कारण तो त्याचा काय आहे? पुत्र आहे, त्याला निर्माण करणार आहे, त्याला जन्माला घालणार आहे, म्हणून परमेश्वराने येशूचं नाव ठेवलं. पण तुम्हाला माहिती, देवाचं नाव ठेवायला कोणीच, देवाचं नाव ठेवायला कोणीच नाही. म्हणून मी सांगतो, देवाला नाव नाही आणि ज्याला नाव आहे तो देव नाही. Hallelujah, hallelujah. समजते का? थोडे कानाच्या खिडक्या उघडा. आमेन. परत एकदा सांगतो, देवाला नाव आणि ज्याला नाव आहे तो देव नाही, कारण देवाचं नाव कोणीच ठेवू शकत नाही. आणि तुम्ही जर नाव ठेवले असतील तर देवच नाही. हालेलुया. कारण परमेश्वराचं नाव ठेवण्यासाठी अगोदर कोणीच नव्हतं. आमेन, आमेन, हालेलुया. कारण परमेश्वर एक मात्र आहे. हालेलुया. मला एक सांगा, वर काय दिसतं आपल्याला? आकाश. बोला काय आहे हे? बरं, तुम्ही अमेरिकेत गेले तर हेच आकाश राहील का? नक्की? बरं ठीक आहे. बरं, तुम्ही आफ्रिकेमध्ये गेले तर असंच आकाश राहील का? ढग पण असेच राहतील, आकाशाचा रंग पण असाच राहील, सूर्य पण असाच राहील, चंद्र पण असाच राहील का? बरोबर. भारतात पण तेच आकाश, अमेरिकेत पण तेच आकाश, आफ्रिकेमध्ये पण तेच आकाश. म्हणजे आकाश जे आहे ते सगळीकडे काय काय झालेलं आहे? पसरलेलं आहे. बोला काय झालेलं आहे? म्हणून प्रत्येक देशामध्ये तुम्हाला तेच आकाश दिसतं, बरोबर आहे ना? बरं, पाणी, भारताचं पाणी काळ्या रंगाचं आहे का?
अमेरिकेचं व्हाईट आहे का? ते गोरे लोक आहेत ना अमेरिकेमधले, मग सफेद रंगाचं पाणी पितात का? अरे बोला ना, पाण्याला रंग तिथं आहे? आपल्याकडे पाण्याला रंग आहे? म्हणजे आपलं पाणी सुद्धा सारखं आणि त्यांचं सुद्धा. चला दुसरी गोष्ट, रक्त. काळ्या माणसाचं रक्त कोणत्या रंगाचं असतं? गोऱ्या माणसाचं, ज्याचा रंग लाल आहे त्याचं कसं असतं? कातडी कशी राहिली रक्त कसं असतं? उंची कितीही राहिली रक्त कसं असतं? याचा अर्थ काय आहे बरं मला सांगा. जो बनवणारा आहे तो, बोला, बनवणारा आहे तो. बरं, भारताच्या व्यक्तीला अमेरिकेच्या व्यक्तीचं रक्त चालेल का? कसं काय चालेल? तो तर इंग्लिश बोलतो. <laughs> हा? आपण कोणती भाषा बोलतो? आता मी कोणती बोलतोय? मराठी. आणि अमेरिकेतला कोणती बोलतो? इंग्लिश. तरी सुद्धा मराठी बोलणाऱ्याचं रक्त इंग्लिश बोलणाऱ्याला चालेल का? चालेल. का बरं चालेल? कारण बनवणारा बनवणारा एकच आहे. नीट लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही बनवणाऱ्याला ओळखत नाही ना तोपर्यंत तुम्ही आशीर्वादित होऊ शकत नाही. लक्षात घ्या, परमेश्वर तो आहे ज्याला नाव नाही. परमेश्वर तो आहे जो सर्व ठिकाणी सारखा आहे. जसं आकाश भारतामध्ये सारखं आहे आणि अमेरिकेमध्ये सारखं आहे, जसं पाण्याचा रंग भारतात सारखा आहे, अमेरिकेमध्ये सारखा आहे, तसंच मी तुम्हाला सांगतो, परमेश्वर जो इथं आहे तोच तिथं पण आहे. आमेन, आमेन. जसा एकच सूर्य सगळ्या जगाला प्रकाश देतो, तसाच एकच परमेश्वर सगळ्या जगाला चालवत आहे. आमेन, आमेन, हालेलुया. या जगामध्ये एक मात्र अशी गोष्ट आहे ज्याला नाव नाही. आणि तुम्हाला वाटत असेल हा काहीतरी पुड्या फोड पुड्या सोडतोय, अजिबात नाही, मी वचनातून सांगेल. आमेन. चला एक वचन काढू आपण. वचन काढा पटकन कोणीतरी माझ्यासाठी. निर्गम, निर्गमाचं पुस्तक याचा तिसरा अध्याय, निर्गम याचा तिसरा अध्याय, वचन एक पासून पुढे, एक ते सहा वचन वाचायची. निर्गम तिसरा अध्याय वचन एक पासून तर सहा पर्यंत.
मोशे आपला सासरा
नीट लक्ष द्या, आता कान देऊ नका. मोशे आपला सासरा मिद्यानी याजक यित्रो याची मेंढरे चारत होता.
मिद्यानी याजक यित्रो याची शेरडे मेंढरे चारत आणि तो आपला कळ प्राणाच्या पिछाडीस देवाचा डोंगर हो होरेब येथे.
हा, होरेब डोंगर.